नाशिक लोकसभेच्या जागेसाठी धार्मिक नेत्यांमध्येच आता चुरस वाढलेली आहे. महामंडलेश्वर शांतिगिरी महाराजांच्या पाठोपाठ आणखीन दोन धार्मिक आध्यात्मिक गुरु नाशिक लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची दाट शक्यता आहे. महंत अनिकेत शास्त्री आणि स्वामी श्री कंठानंद यांनी देखील नाशिकमधून लोकसभेची निवडणूक लढवण्याची तयारी दाखवली आहे. धार्मिक नगरी असलेल्या नाशिकचा खासदार आध्यात्मिक आणि धार्मिक परंपरेचा असावा असा आध्यात्मिक गुरूंचा दावा आहे. तर नाशिक लोकसभेच्या जागेवरून आता आधीच महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच सुरू असताना धार्मिक गुरूंच्या एंट्रीनं नवा ट्विस्ट आलेला आहे.
आमची मागणी कायम राहिलेली आहे की महाराष्ट्र ही संतभूमी आहे आणि साधू संतांनी या भूमीला समाज सुधारणेचे आशीर्वाद दिलेले आहे. त्यामुळे या क्षेत्रातनं जर आम्हाला संधी मिळाली तर आम्हीसुद्धा या संधीचं सोनं करू.
जय बाबाजी भक्ती परिवार यांनी एक निर्णायक भूमिका बैठक घेऊन घेतली की सात लोक लोकसभा मतदारसंघ जय बाबाजी भक्ती निर्णायक असताना त्यामुळे नाशिक लोकसभा मतदारसंघातून बाबांना या ठिकाणी उभं करण्याचा आग्रह त्यांनी केला.